आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या थव्याकडे आपण सगळ्यांनीच कधी ना कधी पाहिलं असेल. पण कल्पना करा, तेच पक्षी अचानक तुमच्या डोळ्यांसमोरून गायब झाले तर? कोणतंही ढग नाही, कोणताही आवाज नाही आणि काही क्षणात सगळं आकाश रिकामी. हाच तो प्रसंग ज्याने वैज्ञानिकांनाही गोंधळात टाकला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आकाशात गायब होणाऱ्या पक्ष्यांचं रहस्य. दोन हजार एकोणीस मध्ये अमेरिकेतील न्यू मेक्सिको राज्यात हजारो पक्ष्यांचा थवा अचानक आकाशात उडाला आणि काही क्षणांनी ते सर्व गायब झाले. पुढच्या सकाळी शेकडो पक्ष्यांचे मृतदेह रस्त्यांवर, शेतांमध्ये पडलेले आढळले. असं पहिल्यांदा नव्हतं. भारत, चीन आणि युरोपातील अनेक ठिकाणी लोकांनी हेच दृश्य पाहिलं आहे. लोक म्हणतात हे निसर्गाचे संकेत आहेत, पण खरा प्रश्न आहे, का होतं असं? वैज्ञानिकांच्या मते यामागे काही शक्य कारणं आहेत. पहिलं, हवेतला दाब आणि हवामान बदल. अचानक वाऱ्याचा दाब बदलल्याने पक्ष्यांची दिशाभूल होते. दुसरं, ध्वनीतरंग. काही लष्करी प्रयोगांमधील sonic boom पक्ष्यांना गोंधळात टाकतात. तिसरं, Electromagnetic disturbance. सौर वादळ किंवा रेडिओ लहरींमुळे त्यांचं नेव्हिगेशन बिघडतं. आणि चौथं, प्रदूषण आणि प्रकाश. शहरांचा कृत्रिम प्रकाश आकाशाचा भास बदलतो. पण काही लोक म्हणतात हे फक्त विज्ञान नाही, हा निसर्गाचा इशारा आहे. कधी कधी निसर्ग आपल्याला थांबायला सांगतो, आपली पावलं थांबवून त्याचं ऐकायला सांगतो. जेव्हा पक्षी आकाशातून गायब होतात तेव्हा आकाशही शांत होतं आणि ती शांतता म्हणजे पृथ्वीचा रडण्याचा आवाज. कदाचित पक्षी गायब होत नाहीत, तर आपणच त्यांना गमावतोय. झाडं तोडून, प्रदूषण वाढवून, निसर्गाचं संतुलन बिघडवून. आज जर आपण जागे झालो नाही तर उद्या हे आकाश कायमचं रिकामं होईल. चला एक वचन देऊ, आकाश पुन्हा गाणारं ठेवू. कारण पक्षी फक्त उडत नाहीत, ते आपल्या जगण्याची साक्ष आहेत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर yogdan foundation चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आम्ही आणतोय निसर्गातील प्रत्येक रहस्य. yogdan foundation, जिथं प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठी असतो.